bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी केली निक्की समोर अरबाजची चुगली. अरबाजबद्दलचं सत्य आलं निक्कीच्या समोर. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी अरबाजला एक्सपोज करून निक्कीचे डोळे उघडले आहेत. अरबाज निक्की नसताना तिच्या मागून काय बोलतो हे रितेश सरांनी निक्कीला सांगितलं आहे. तर काय बोलले नेमकं रितेश सर हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, रितेश सरांनी bhauncha धक्क्यावरती निक्की समोर अरबाजची रियालिटी उघड करत असं सांगितलं की ज्या अरबाजसाठी तुम्ही हे सर्व बोलताय ना, तो तुमच्याबद्दल असं म्हणत होता की निक्की कॅप्टन काय झाली, तिचा पूर्ण ॲटिट्यूडच बदलला आणि माहीत नाही ती स्वतःला नक्की काय समजते ते. त्यानंतर अरबाज शॉक होऊन रितेश सरांकडे बघत होता तेव्हा ते असं म्हणाले की अरबाज, माझ्याकडे असं बघू नका, तुमचेच शब्द आहेत हे जे तुम्ही तुमच्या मैत्रिणीला बेडरूममध्ये म्हणाला होतात. रितेश सरांचा म्हणण्याचा अर्थ असा होता की अरबाज हे सर्व जान्हवी समोर बोलला होता. म्हणजेच रितेश सरांना थोडक्यामध्ये निक्की समोर अरबाजचा खरा चेहरा आणायचा होता. तर मित्रांनो, तुमच्या मते या दोघांमध्ये भांडणे होतील का हे दोघं पहिले होते तसेच राहतील हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.